नमस्कार मित्रांनो, आयुष्यावर बोलू काही कार्यक्रमातून रसिकांच्या मनात घर करणारे संदीप खरे आणि सलील कुलकर्णी या जोडीने रसिकांचे मनोरंजन केले आहे. अग्गोबाई ढग्गोबाई, कधी हे कधी ते, तुझ्यावरच्या कविता हे त्यांचे कविता संग्रही प्रसिद्ध आहेत. आयुष्यावर बोलू काही हा त्यांचा कार्यक्रम खूपच लोकप्रिय झाला होता. सलील कुलकर्णी यांच्याप्रमाणेच संदीप खरे यांचा प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. त्यांच्याविषयी जाणून घेण्यास त्यांचे चाहते नेहमीच उत्सुक असतात. सोशल मीडियावरही ते सक्रिय असतात. कुटुंबासह खास फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असतात. त्यांच्या या फोटोंवर चाहतेही भरभरून कमेंट्स आणि लाईक्सचा वर्षाव करत असतात. तर त्यांची मुलगीही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. संदीप खरे यांची लाडकी लेक रुमानी खरे आहे. रुमानी खरे दिसायला खूप सुंदर आहे, पण तुम्हाला माहीत आहे का, रुमानी सुद्धा तिच्या बाबांप्रमाणेच प्रसिद्धी चेहरा बनली आहे. रुमानीला अभिनयाची प्रचंड आवड आहे. श्रीरंग गोडबोले दिग्दर्शित दोन हजार बारा साली प्रदर्शित चिंटू आणि दोन हजार तेरा साली प्रदर्शित चिंटू टू या दोन्ही सिनेमाला प्रचंड पसंती मिळाली होती. रुमानी सुद्धा या सिनेमामध्ये झळकली होती. तिने बालकलाकाराची भूमिका साकारली होती. इतकंच नाही तर कलर्स मराठीवर प्रदर्शित झालेल्या दुर्गा या मालिकेमध्ये रुमानी खरे मुख्य भूमिकेत झळकली होती. या मालिकेमुळे तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. रुमानी खरे ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी ओळखली जाते. रुमानी खरे हिचा प्रचंड चाहता वर्ग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संदीप खरे यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.